त्रिधारा बस स्टॉप येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत युवक गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातील त्रिधारा बस स्टॉप येथे सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास एका अज्ञात वाहनाच्या धडकेत युवक गजानन प्रल्हाद मस्के यास गंभीर दुखापत झाली. त्यास उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यासाठी जेव्हा नागरिकांच्या वतीने ॲम्ब्युलन्सला कॉल करण्यात आले, तेव्हा ॲम्ब्युलन्सने तब्बल 2.5 तास उडवाउडवीची उत्तरे दिली, असा आरोप नागरिकांच्या वतीने करण्यात आला आहे. ॲम्ब्युलन्स आली नसल्याने नागरिकांनी प्रायव्हेट वाहनात टाकून सदरील व्यक्तीस जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे ॲडमिट केले. सदरील युवकास गुडघ्यावर व डोक्यावर गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे उपचार सुरू आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये ॲक्सिडेंट झालेलं होतं तीनधारा पाटीवर. आम्ही 108वर आम्ही कॉल लावले होते. 108वर कॉल लावल्यानंतर म्हणले येते की 15 ते 20 मिनिटामध्ये ॲम्ब्युलन्स येऊ लागली म्हणले, पाथरी रोडवर आहे असं म्हणलं होतं आम्हाला 108वर कॉलवर. नंतर आम्ही वाट बघितली, 40 ते 45 मिनटं झाली. नंतर दुसरा कॉल लावला. दुसऱ्या कॉल नंतर म्हणू लागले होते की 20 मिनिटामध्ये तुमची गाडी यायली म्हणलं, ते पेशंटला उचलायला तिंधारा पाटीवर. नंतर म्हणले होते की आपल्या खानापूर फाट्यावर गाडी आलेली आहे म्हणले, तुमच्यापाशी 7, 10 ते 12 मिनिटामध्ये पोचायली असं म्हणले होते. मग आम्ही तिथून पिराड गाडी केली. पिराड गाडी करून मग आपण इथं सिव्हिलला आम्ही पेशंट घेऊन आले, ॲक्सिडेंट झालेलं 108वर कॉलवर. नंतर ते 108वर डबल आम्ही कॉल लावला, खानापूर फाट्यापर्यंत पोहोचले. आम्हाला कोणती ॲम्ब्युलन्स तिथं दिसलेली नाही. 108ची ह्याची चौकशी झाली पाहिजे.
तब्बल किती वेळ लागला तुम्ही फोन केल्यापासून तरी?
2 तास झाले.
तरी ॲम्ब्युलन्स आली नाही.
तरी ॲम्ब्युलन्स आली नाही.
तर पुढची मागणी काय आहे तुमची?
पुढची मागणी आहे की 108ची ह्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. ॲम्ब्युलन्सची जे कोणी कर्मचारी आहे त्याला दोषी ठरवायला पाहिजे व त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. ॲक्सिडेंट झालेला आपले तीन धारा पाटीच्या थोडा समोर ते बसस्टँड आहे, बसस्टँड समोर ॲक्सिडेंट झालेला आहे. 2 ते 3 तास झालेले पेशंटला ओढून. ॲम्ब्युलन्स 2 ते 2.5 तास झाले, आम्ही पिराड गाडी घेऊन आलो पेशंटला. मी राजकुमार सिंग टाक आहे, रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष. जय हिंद.